HSRP plate बसवण्याकरिता अजून एक वेळ मुदतवाढ मिळालेली आहे मित्रांनो. हो तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत HSRP plate बसवण्याकरिताची जी मुदतवाढ मिळालेली आहे तर ती मुदतवाढ किती आहे, ती तारीख, शेवटची तारीख किती आहे. तर मित्र नमस्कार, मी आपणा सर्वांचा nitinagrawal आणि आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे माझे यूट्यूब चॅनल भारत का लाल NkAgrawal आणि पेजसुद्धा फेसबुक पेज भारत का लाल NkAgrawal Nitin अग्रवालमध्ये. तर मित्र आता सुरुवात करूया आपण आपल्या या HSRP संदर्भातल्या माहितीच्या बद्दल. मित्र, राज्यामध्ये 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांची संख्या जवळपास 2 ते 2.25 कोटी एवढी असून त्यापैकी जवळपास 70 लाख वाहनांची HSRP करिता नोंदणी झालेली आहे मित्रांनो, त्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये जवळपास 73 लाख वाहनांना HSRPची प्लेट, नंबर प्लेट सुद्धा बसवण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. परंतु मित्र, पाटी खराब असणे किंवा तुटफूट होणे या अशा वेगवेगळ्या कारणाच्यामुळे दोन्ही गोष्टी पाहता या दोन्ही पाट्या विकत घेण्याकरिता वाहन चालकांना अधिकचा खर्च सोसावा लागत होता मित्रांनो. तर मित्र, हा सोसावा लागू नये आणि त्यांना थोडासा वेळ मिळावा याकरिता राज्य वाहन चालक मालक व प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदे यांनी HSRPला मुदतवाढ मिळण्यासंदर्भात सरकारकडे एक मागणी केली होती मित्रांनो. तर त्यानुसार आणि सोबत स्थानिक स्वराज्य संस्थेची कारण पुढे करत असताना सुद्धा आता हे जे HSRP number plate आहे म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट याकरिता आज 30 नोव्हेंबर संपणारी जी अंतिम मुदत आहे मित्रांनो, ती राज्य परिवहन विभागाने पुन्हा एकदा वाढवलेली आहे मित्रांनो. परिवहन आयुक्तांनी काल रात्री शनिवारी रात्री उशिरा काढलेल्या पत्रकाच्या द्वारे ही मुदत आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात आलेली आहे मित्रांनो. विशेष म्हणजे ही मुदत आता जवळपास चौथ्यांदा पाचव्यांदा वाढवून देण्यात आलेली मित्रांनो. या अगोदर सुद्धा 3-4 वेळेस ही मुदत वाढवून देण्यात आलेली होती मित्रांनो. तर मित्र, मागच्या आठवड्यामध्ये खूप साऱ्या मित्रांनी, बऱ्याचशा मंडळींनी संपर्कात असणाऱ्या सुद्धा या विषयावर खूप मोठ्या प्रमाणात चर्चा केली होती. 2-3 दिवस राहिले, एक दिवस राहिला, शेवटचा दिवस आलेला आहे, काय मिळाले, कुणाकडे होते, किती खर्च येतो, काय कसं, तर त्या सर्व बांधवांना जेवढे सुद्धा वाहन चालक राहिलेले आहेत, जे जुने आहेत, त्या सर्वांकरिता एक महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, की त्यांच्याकरिता आता अजून एक महिना परत मुदतवाढ मिळालेली आहे. म्हणजे 2026 हे जे नवीन वर्ष आहे, या नवीन वर्षाच्या आतच 2025च्या डिसेंबर शेवटपर्यंत, 31 डिसेंबरपर्यंत हे नंबर प्लेट सर्वांना बसवून घेणे बंधनकारक आहे मित्रांनो. त्यानंतर या सर्व नंबर वगैरे न बसवलेल्या वाहनांवर नेहमीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे कारवाई होणार मित्रांनो. तर मित्रांनो, आशा करतो आपणा सर्वांना HSRP number plate संदर्भातली महत्त्वपूर्ण महत्त्वाची माहिती अपडेट नक्कीच आवश्यक वाटली असेल. तर मित्रांनो, अशीच माहिती वेळोवेळी आपणापर्यंत मला पोहोचवण्याकरिता माझ्या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, माझ्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, पेजला सुद्धा फॉलो करा मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.